हॅलो नमस्ते, माझ्या Kartik Creation या चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण अळूच्या पानांची वडीची रेसिपी बघणार आहोत. तर मी माझ्या पद्धतीने एकदम सिंपल म्हणजे घरच्या साहित्यात कशी होईल अशी अळूच्या पानांची वडी मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही बघू शकता, सुरुवातीला मी अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर मी आत्ता जे अळूच्या पानांच्या पाठीमागे जे देठ असतात ते काढून तुम्हाला दाखवत आहे. तर ते देठ ना पूर्ण काढून घ्यायचे, म्हणजे आपली वडी खूप छान होते. तुम्ही बघू शकताय की मी संपूर्ण पानांची देठ काढून घेतले आहेत. त्यासाठी लागणारे साहित्य, सुरुवातीला मी बघू शकता अर्धा चमचा मीठ घेतला आहे, अर्धा चमचा हळद, छोटा चमचा आहे, आणि लाल तिखट म्हणजे आपला कांदा लसूण मसाला तो 1.5 चमचा घेतला आहे. लसूण आहे ते 10-12 पाकळ्या चेचून घेतल्या आहेत. त्याच्या साईडला जे खोबरं आहे ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, हे मी पहिलंच केलं होतं. आणि त्यानंतर बेसन आहे ना ते 2 वाटी बेसन घेतलं आहे. ठीक आहे, हे सगळं जिन्नस आहेत ना आता आपण एकत्र करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये ना मला ओवा टाकायचा आहे, तर मी तो तिथे दाखवला नाही, आता वरून टाकत आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मी ओवा वरून क्रश करून टाकलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आहे ते आपण एकत्र करायचे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये ना आत्ता मी कच्चं तेल आहे ते त्याच्यामध्ये मी ॲड करत आहे. एक अर्धी पळी तेलाची असते ना आपली, तेवढं तेल मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. ते मी मसाल्यामध्येच ॲड करते, म्हणजे नंतर तुम्ही पानांना जरी तेल नाही लावलं तरी चालेल, कारण हे कच्चं तेल याच्यामध्ये ॲड केलं ना तर जी अळूच्या पानांची वडी अशी आपल्याला खाताना जी घशामध्ये म्हणजे नाही का खवखवते ना, तो प्रॉब्लेम होत नाही. त्यासाठी याच्यामध्ये तेल ॲड करायचं. ह्याच्यामध्ये केलं तरी चालेल किंवा पिठामध्ये ॲड केलं तरी चालेल. ठीक आहे, मी मसाल्यामध्येच ॲड केलं आहे, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला याच्यामध्ये अजून काही मसाले ॲड करायचे असतील, उदाहरणार्थ धना पावडर किंवा अजून तुम्हाला काही आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं घट्टसर बॅटर करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण जसं भजी बनवताना बॅटर बनवतो ना त्यापेक्षा थोडं घट्टच आहे माझं. तुम्हाला जर अजून पातळ करायचं असेल करू शकता. ठीक आहे, मी एक आता अळूचं पान घेतलेलं आहे, तर त्याला ना मी लाटण्याच्या साहाय्याने त्याचे जे कडा आहेत ना म्हणजे शिरा, त्या अशा लाटून घेते. ही सुद्धा टिप्स लक्षात ठेवा, म्हणजे महत्त्वाची आहे. ते सुद्धा केल्यावर आपली जी वडी आहे ना ती खाताना घशामध्ये खवखवत नाही. ठीक आहे, त्यानंतर मी बघू शकता तुम्ही थोडं थोडं बॅटर घेऊन चमच्याच्या साहाय्याने लावत आहे.
ठीक आहे, त्यानंतर नाही का मी एक पान खाली ठेवलं, त्याच्यानंतर दुसरं पान, असं आपण 3 पानांचे थर ठेवणार आहोत. म्हणजे 3 लेयर्सवाली आपण वडी बनवणार आहोत. ठीक आहे, तुम्ही बघू शकताय माझं बॅटर पूर्णपणे आपल्या पानांना व्यवस्थित चिटकत आहे. ठीक आहे, तुम्हाला सुद्धा असंच म्हणजे आवडत असेल तर तुम्ही याच पद्धतीने करा किंवा अजून जरी तुम्हाला जर पातळ वाटत असेल तर तुम्ही पातळ बनवू शकता. ठीक आहे, बघू शकता माझे 2 मी पानं ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती आता अजून एक पान ठेवणार आहे. ठीक आहे, एकदम साईडून म्हणजे कडा आहेत ना पानांच्या, पूर्ण कडेनं पण लावा, नाहीतर काय होतं साईडला शिल्लक राहतं, मग तिथे आपलं नाही का बॅटर पोचलं नाही की फक्त पान खाल्ल्यासारखं वाटतं. ठीक आहे, बघू शकता आता मी तिसरं पानसुद्धा ठेवलेलं आहे. व्यवस्थित सगळीकडं पसरून घ्यायचं आपल्याला बॅटर, म्हणजे वडी अशी छान आपली नाही का सुंदर अशी तयार होईल. म्हणजे कुठे पीठ नाही नसेल तर मग ते चांगली वाटणार नाही. त्यासाठी मी आता बघू शकता एक चाळणी घेतलेली आहे. आपल्याला ही वडी उकडून घ्यायची आहे, त्यासाठी चाळणीला मी तेल लावून घेतलं आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता माझे 2 रोल तयार झालेत. 3 लेयर्सवाली वडी आहे आपली, दोन्हीमध्ये सुद्धा 3-3 पानं मी ॲड केलेत आणि हे 2 रोल तयार केलेत. बघू शकताय मी चाळणीमध्ये हे 2 रोल ठेवले आहेत. आता गॅसवरती एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक तांब्याभर पाणी टाकलं आहे. ठीक आहे, अर्धा लिटरचा तांब्या असतो तेवढं पाणी टाकलं आहे आणि ही चाळणी त्याच्यावरती ठेवलेली आहे. आता झाकण ठेवणार आहे आणि 15 मिनटं आपल्याला गॅसच्या मंद गॅसवरती आपल्याला वडी उकडून घ्यायची आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता आपली वडी पूर्णपणे तयार झालेली आहे. तर ही आपली वडी शिजली की नाही हे बघण्यासाठी तुम्ही बघू शकता मी चाकूच्या साहाय्याने तुम्हाला दाखवत आहे. वडीचे जे पान आहे ना अलगद सुटले जाते, ती आपल्याला ट्रिक्स आहे ना लक्षात ठेवायची. बघू शकता तुम्ही सुरुवातीला जे पान आहे ना पूर्ण चिटकलेलं असतं आणि शिजल्यानंतर पूर्ण पान आहे ना मऊ पडतं. मग हे झाल्यानंतर आपण समजायचं की आपली वडी ही रेडी झालेली आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता मी दोन्ही रोल साईडला काढून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा ही वडी थंड झाल्यानंतरच साईडला काढून घ्या आणि त्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे काढा, म्हणजे नाही का तुम्हाला ज्या पद्धतीत जसं आवडेल त्या पद्धतीत तुम्ही करू शकता. तुम्ही बघू शकता मी छोटे छोटे असे वडीचे तुकडे करून घेतलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर मी आता एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. फक्त आपल्याला आता ही वडी आहे ना शॅलो फ्राय करायची, डीप फ्राय नाही करणार मी. त्यासाठी फक्त एक पळी तेल वापरले. त्याच्यामध्ये मी तुम्ही बघू शकता एक एक वडीचा जो रोल आहे ना तो मी सोडून घेतलेला आहे. आपल्याला आपल्याला 5 मिनटं एक साईडून मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. जास्त गॅसची फ्लेम जास्त नाही करायची, नाही तर ती करपू शकते. तुम्ही बघू शकता मी पूर्ण आपले जो पॅन आहे ना ते पूर्ण भरून आपली वडी टाकलेली आहे. तर 5 मिनटं ही मंद गॅसवरती भाजू द्या, त्यानंतर तुम्ही पलटी करा. तुम्ही बघू शकता मी आता पलटी करून घेत आहे. ठीक आहे, दुसऱ्या बाजूला सुद्धा तुम्ही मंद गॅसवरती 5 मिनटं आपली वडी फ्राय करून घ्या. ठीक आहे, बघू शकता तुम्ही खूप छान अशी आपली शेवटी वडी तयार झालेली आहे. ठीक आहे, मी त्यानंतर बघा एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती कोथिंबीर ॲड केलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की टाकू शकता. जर तुम्हाला ही वडी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही वडी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगू शकता तुम्हाला कशी वाटली. त्यानंतर आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.